विरोधी सरकार जरी होती, म्हणजे मी काही नेहमी, मी 4 टर्मचा आमदार आहे, प्रत्येक वेळेला काही मी सत्तेत नव्हतो, परंतु विरोधी पक्षात होतो तरी सुद्धा कोट्यावधी रुपये वाई विधानसभा मतदारसंघाकरता आणणारा मी आमदार आहे. आणि आता तर राज्याचा मदत आणि पुनर्वसन मंत्री आहे. मी तुम्हाला इथं येऊन सांगू इच्छितो की मलकापूरचं पालकत्व मकरंद पाटलानं आज जाहीररित्या घेतलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका. तुमच्या झोपडपट्टीच्या संदर्भात मी लोणंदला आता नवीन प्रकल्प करतोय. लोणंद बरोबर मलकापूरचा प्रकल्प सुद्धा मान्यतेकरता राज्य सरकारला सबमिट केला जाईल आणि तो मान्य करून घेतला जाईल, लक्षात ठेवा. काहीही काळजी करू नका. कोण आलं कोण गेलं, राजकारणामध्ये असे अनेक येतात जातात. मला सांगा, अहो ज्यांनी पुत्रवत तुमच्यावर प्रेम केलं त्या पृथ्वीराज बाबांना तुम्ही विसरला, याच्यापेक्षा दुर्दैव असू शकत नाही. तुम्ही कुठेही गेला तरी तुमच्यावर आता कुणीही विश्वास ठेवणार नाही, कारण इतकं प्रेम जर बाबांनी तुम्हाला लावलं असेल, कोट्यावधी रुपयाची कामं पृथ्वीराज बाबांनी मलकापूरला दिली असतील आणि तुम्हाला ती नीट करून घेता आली नसतील तर याच्यापेक्षा दुर्दैव असू शकत नाही. त्यामुळं माझी कळकळीची तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की कुणाला कुठं जायचंय ते जाऊ द्या. आपण यशवंत विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, या कराडच्या मातीतले जे संस्कार आहेत ते संस्कार तुम्हाला मला कदापिही विसरता येणार नाहीत आणि त्याकरता उद्याची निवडणूक ही खऱ्या अर्थानं महत्त्वाची आहे. आणि म्हणून माझी या निमित्तानं विनंती आहे की आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आर्यन, की जो BDS आहे, म्हणजे डेंटिस्ट आहे, तो हा तरुण निश्चितपणानं चांगलं काम करेल. त्याचबरोबर इतर आपले उमेदवार काही घड्याळाचं चिन्ह घेऊन येत, काही मशाल घेऊन येत, काही हाताचा पंजा घेऊन येत, काही कपबशी, नारळ आणि गॅस, या सगळ्या चिन्हांच्या समोरचं बटन आपण दाबा आणि हे सगळेच्या सगळे उमेदवार प्रचंड मताधिक्यानं मलकापूर नगरपालिकेमध्ये अभिमानानं आणि वाजत गाजत पाठवा, एवढीच आग्रहाची आणि कळकळीची विनंती करतो. काही ठिकाणी बोरचं पाणी घेतलं जातंय, त्या योजनेचं पाणी अपार्टमेंटमधल्या नागरिकांना मिळत नाही, अशा पद्धतीची 24/7ची परिस्थिती आहे. STP plant, sewage treatment प्लांटच्या बाबतीमध्ये सुद्धा लोकांच्या अनेक तक्रारी मला इथं आल्यानंतर ऐकायला मिळाल्या.
झोपडपट्टी निर्मूलनाच्या संदर्भामध्ये आमच्या वाईमध्ये चला, मी तुम्हाला दाखवतो आम्ही झोपडपट्टीमधल्या आमच्या बांधवांकरता किती इमारती उभ्या केल्या. सातारमध्ये तुम्ही चला, सातारमध्ये सुद्धा किती इमारती उभ्या राहिल्या. कराडमध्ये सुद्धा, कराड शहरामध्ये सुद्धा झोपडपट्टी मुक्त करण्याच्या संदर्भातली भूमिका कराड नगरपालिकेने याच्यापूर्वी घेतलेली आहे. आणि मग मलकापूर मागं का? आज जवळपास 550 आमचे झोपडपट्टी धारक की जे घरांची त्या ठिकाणी प्रतीक्षा करतायत, त्यांना असं वाटतंय की आम्हाला इतरांप्रमाणे हक्काचं घर मिळालं पाहिजे की जो त्यांचा अधिकार आहे. परंतु दुर्दैवानं मलकापूरमध्ये असं काही झालेलं मला या ठिकाणी आल्यानंतर माझ्या ऐकण्यामध्ये आलं नाही. ही परिस्थिती मलकापूरची आहे. खरं तर नवीन शहरं वाढायला लागली तर रस्ते मोठे मोठे होतात, डेव्हलपमेंट प्लॅन असतो, त्या पद्धतीनं व्यवस्थित शहराची अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलपमेंट होत असते. परंतु इथं ऐकल्यानंतर मला तर आश्चर्य वाटलं की रस्ते सुद्धा अरुंद, बोळाबोळाचे म्हणले रस्ते. मग मलकापूर कराडच्या शेजारी असून जर मलकापूरची ही अवस्था असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काही असू शकत नाही. माझी या निमित्तानं कळकळीची विनंती आहे की आपण या सगळ्या उमेदवारांना आमच्या प्रचंड मताधिक्याने विजयी करा. मी मकरंद पाटील आज जाहीरपणानं तुम्हाला या ठिकाणी विश्वास देऊ इच्छितो, निधीची चिंता करू नका हो. निधीची काय भाषा कुणी करावी? अहो, राज्याचं अर्थ खातं आपल्या हातामध्ये, या राज्याचा अर्थमंत्री आपल्या पक्षाचा नेता आहे. 7.5 लाख कोटीचं बजेट अजितदादांच्या हातामध्ये. तुम्ही काळजी करू नका, या मलकापूर करता निधीचा पाऊस आम्ही पाडू. तुम्ही कुठल्याही पद्धतीची चिंता करू नका.